सर्वांना आज स्वामी समर्थाचा एक नवीन म्हणजे एक दिवस, हार्दिक शुभेच्छा सर्वांना. नमस्कार नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. लाईव्हवर स्वागत आहे आपलं. जेवण वगैरे आज उपवास आहे दादा, गुरुवार असतो, तर चहा पाणी झालेलं आहे. तुमचं झालंय का जेवण वगैरे? तुम्ही कुठून आहात संतोष दादा? लाईव्हला लाईक करा संतोष दादा. काय रे बाया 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 बाया, मग कश कशाला नावात नापडा करायला चालली घेऊन मग?
धन्यवाद लाईव्हला लाईक केल्याबद्दल. एक नंबर लाईक केलं, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ दादा साहेब, लाईव्हवर स्वागत आहे आपलं. काय म्हणते तब्येत वगैरे बरी आहे का? जेवण वगैरे झालं का? काय चाललेत काम आणखी? चालल्यात रानात काम? हो का, काम चालू आहे का? काय चालू आहेत काम आता? हरभरे चालले असतील सोंगणं. श्री स्वामी समर्थ सर्वांना. वाघाने शिमलाची तोडणी चालली. शिमला मिरचीच तोडणी चालली का? भाव चांगला असेल दादा मग आता मिरचीला. औंदानी लावल्या बाबा मी मिरच्या.
आठ दहा बायका कामाला आहेत. हो ना, आता मिरची तोड म्हणल्यावर भरपूरच लागतात. चला बाय. हो दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल. नेमकीच लाईव्ह सुरू केली आणि तुम्ही आलेत. चोपडे थापा मारू नका. कसल्या थापा दादा? श्री स्वामी समर्थ गणेश दादा. सुरेखाताई म्हणतात नमस्कार. बोल बाई, बोला सुरेखाताई. ताई तू आज चष्मा घातला नाही. चष्मा फुटला माझा. आणि आता चष्म्यावर परत जर कमेंट करायचे असेल तर कमेंट करू नका तुम्ही. उठलं सुटलं चष्मा चष्मा चष्मा, दुसरं काही. सुरेखाताई, गणेश दादा बोला. आणि दीपक दादा चष्म्याचं येऊ का भांडण करायला? हो या भांडण करायला. भांडण नाही जमत बाबा मला. सुनीता ताई ब्ल्यू द्या ओ लवकर. ताई तुला कधी वाईट बोल? मला वाईट नाही बोललं, पण मला चष्म्याचं चष्मा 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 मला नाही जमत ते. आणि सुरेखा ताई तुम्ही का बरं कमेंट डिलीट मारताय लगेच? श्री स्वामी समर्थ. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. सुनीता सुरेखा डायटिंग करू ग. चष्म्या मी एक नंबर किंवा दोन नंबर दिसण्यासाठी नाही. सुरेखा पाटील फेक आयडी आहे हो. हो थांबा सचिन दादा थोडा वेळ बघू आपण पण मग. <laughs> पण थोडा म्हणजे कसं आहे आपल्या लाईव्हवर पहिलंच कसं एक ताई आणि दादा, एक बहीण भावंडाचं नातं एक एकच नंबर, तर ते लाईव्हवर आपल्या ते हे असतं. त्याच्यामुळं दीपक भाऊ बहिणीची का चेष्टा करता मग? हो आता आलेत. मस्त दादा बोला दादा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तेच ना, चष्मा चष्मा चष्मा, उठलं की चष्मा, सुटलं की चष्मा, काय कमेंट या.
घेऊन जाय ब्लाऊज ब्लाऊज. हुका लावली पाहती चिकलीलं लावते लगेच. ऐ पुरी लावते मला लगेच. एकटे एकटेच खाऊन घ्या पेढे पुढे मम्मा. एकटी एकटेच खाऊन घ्या मला मम्मा. तूच काय माय पण मिळाली मिळाली आरबळे असं ब्लाऊज साठी. हा हे काय कृपा नमस्कार जीवनसाथी दादा बोला. मग ते ते पलंगाजवळच थोडस साफसूफ कर.
हम्म.
कहून तुला आता पन्नास बारा तीस काय जिजाबाई गेली का? झोपेले झोप लागली जिजाबाईला. सचिन दादा परत जीवनसाथी दादा माश दादा सर्वांनी लाईव्हला लाईक करा. जीवनसाथी दादाने का बरं डिलीट केली कमेंट? बोला शिवाजी दादा बोला. श्री स्वामी समर्थ. दोन नंबर लाईक डन, धन्यवाद. शिवदादा करतील आता तीन नंबर लाईक. हमीचे माणसं आपले लाईव्हला लाईक केल्याशिवाय जात नाही. शिवा दादा नमस्कार. हो बाकी काय बाकी काय नाही, चालले असेच काम. लाईव्ह पण नाही घेतली आता दोन तीन दिवसापासून आणि लाईव्हला पण नाही गेली कोणाच्या. थोडी आज गेली होती विद्याताईची लाईव्हला. सचिन दादा शंकर जय शंकर. बाकी काय भक्ती मागे कुठून घेतले जा? हा त्या मोठ्या ताईली तुमका चाल ठेवून वय पटकन ते जे सांगितलं ते आवर. दुकानात जाय फक्त तू, मग सांगते तुला. डबल वापस घरात येऊ देणार नाही हा, मजाक वाटू देऊ नको तुला.
जेवण झालेत का सर्वांचे? श्री स्वामी समर्थ. ते बघा आली लाईव्हला लाईक.